नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. चमचमीत मसाला daliya खिचडी बनवूया आपण. रोजचा नाश्ता असो किंवा कुठच्याही वेळचं कधीहीचं जेवण असो, पौष्टिक अशी चविष्ट अशी मसालेदार चमचमीत लापशी आपण बनवणार आहोत. लहान मुलांना तर आवडेलच आणि मोठ्यांनासुद्धा आवडेल अशी पौष्टिक अशी लापशी बनवूया आणि घरच्यांना खुश करूया. ही लापशी बनवल्यानंतर रात्रीचं जेवणात जरी घेतली तर हलकी आहे आणि वजन कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि पौष्टिक अशी लापशी करूया आपण. चला तर मग त्यासाठी काय काय लागते ते पाहूया. इथे मी 2 वाटी मूगडाळ घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाजूलाच मी दुधी पण कापून घेतलेला आहे, पाण्यात ठेवला आहे. आणि इथे 2 वाटी आपला लापशी रवा गव्हाचा तो घेतला आहे, कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली भरपूर, हिरवी मिरची घेतली आहे, टॅमॅटो, लसूण घेतला आहे आणि स्प्राऊटमध्ये मी घेतलेला आहे मटकी, कारण की आपल्याला हेल्दी आणि पौष्टिक असा daliya, चमचमीत मसाला daliya बनवायचा आहे. चला तर इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गव्हाचा हा रवा भाजून घ्यायचा आहे. मी स्वच्छ करून घेतलेला आहे अगोदरच आणि हा भाजून घेते मी आता. भाजल्यामुळे काय होतं, लवकर शिजतोसुद्धा आणि चवही खूप वाढते. आता मी मंद आचेवरती हा गव्हाचा रवा, लापशी रवा हा भाजून घेते. इथे मी जास्त घेतलेला आहे कारण की निदान 4 ते 5 लोकांसाठी मी बनवत आहे. जर तुमच्याकडे माणसं कमी असेल तर तुम्ही त्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. इथे 2 वाटी घेतलेला आहे, तुम्ही 1 वाटीचा वापर करू शकता. इथे आपल्याला गव्हाचा रवा हा भाजून घेतलेला आहे. आता मी हा काढून घेते. थोडा थंड होऊन घेतल्यानंतर हा धुवून घ्यायचा आहे. परत एकदा मी आता इथे कुकर ठेवते आणि इथे तुपाचा वापर करणार आहे, गाईच्या तुपाचा. तुम्ही तेलात सुद्धा बनवू शकता, पण पौष्टिक बनवायचा असेल तर तुपाचा वापर केल्यामुळे खूप छान लागतो. आणि कुकरमध्ये बनवल्यानंतर चवही खूप छान लागते आणि लवकरही तयार होतो. घाई गडबडीच्या वेळेस तर हा नाश्ता किंवा रात्रीचं जेवणासाठी तर अत्यंत उपयुक्त असा पदार्थ आहे, पौष्टिक असा. चला तर मग बनवूया. तूप गरम झालेलं आहे, राई टाकते मी, लसूण टाकलंय बारीक. त्यानंतर इथे मी कढीपत्ता टाकलेला आहे, थोडा जिरा पण टाकायचा आहे. इथे माझ्याकडे नव्हता म्हणून मी जिरा टाकला नाही आहे. कांदा टाकलेला आहे चॉप आणि व्यवस्थित तेलावरती मारून घेऊया आपण.
पूर्ण सॉफ्ट होऊन द्यायचा आहे कांदा. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत, खूप छान लागतं त्याच्यामध्ये, त्या टाकलेल्या आहेत. त्या तिखट नाही आहेत, नॉर्मल आहे, त्याच्यामुळे मी 3 ते 4 टाकलेल्या आहेत. तुम्ही जसं तिखट खाता त्यानुसार तुम्ही जास्त हिरवी मिरची पण वापरू शकता. व्यवस्थित मारून घेऊया. कांदा आणि मिरची पूर्ण सॉफ्ट झालेली आहे. त्यानंतर इथे एक मी टॅमॅटो चिरलेला टाकते. मोठ्या साईजमध्ये टॅमॅटो आहे हा, तो टाकलेला आहे, म्हणजे साधारण 2 टॅमॅटो मोठे. व्यवस्थित सॉफ्ट होऊन द्यायचं आहे, पूर्ण मऊसर टॅमॅटो आणि कांदा झाला पाहिजे. त्यासाठी ते मी झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेते. तुम्ही बघू शकता कांदा, टॅमॅटो, मिरची पूर्ण सॉफ्ट झालेली आहे. थोडंसं हिंग टाकते, हिंगामुळे पचन खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे थोडं हिंगाचा वापर केलेला आहे. त्यानंतर इथे मी कट केलेली दुधी टाकते. इथे मी तुकडा पूर्ण अर्धा तुकडा दुधीचा घेतलेला आहे, साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे स्प्राऊटमध्ये मटकी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर दुसरे कडधान्य असेल तुम्ही ते कडधान्याचा वापर करू शकता. आपल्याला हेल्दी आणि पौष्टिक असं करायचं त्याच्यामुळे स्प्राऊट वापरलेले आहेत. मटकी किंवा मुगही वापरू शकता, चणे वापरू शकता. हळद टाकलेली आहे चिमूटभर. त्यानंतर इथे घरचा मसाला जो तुम्ही घरात नेहमी भाज्यांमध्ये टाकताना तो टाकायचा आहे, अर्धा चम्मच. जास्त तिखट नको आहे आपल्याला आणि स्पायसी पण नको आहे, त्यामुळे अर्धा चम्मच पुष्कळ झाला. इथे मूगडाळ मी धुवून स्वच्छ घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित मारून घेते मी. त्यानंतर इथे आपण गव्हाचा रवा म्हणजे लापशी, ती पण स्वच्छ धुवून मी चाळणीत काढून घेतलेली आहे आणि आता आपण तीसुद्धा टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मारून घेऊया. तुपावरती मी आता व्यवस्थित फोडणी दिली, तेलाचा वापर मी केला नाही आहे.
आणि इथे मी पावभाजी मसाला टाकते, जरा टेस्ट छान यायला आणि मुलांनासुद्धा खूप असं फ्लेवरयुक्त लागतं ना, त्याच्यामुळे थोडा पावभाजी मसाला टाकला ना की चव पण खूप छान लागते. आणि जर तुम्हाला हा मसाला टाकायचा नसेल तुम्ही स्किपही करू शकता, पण पावभाजी मसाल्यामुळे एक वेगळी टेस्ट येते. आणि इथे आता मी गरम पाणी टाकलेलं आहे. 2 ग्लास गरम पाण्याचा वापर केलेला आहे मी 2 वाटीसाठी. चवीनुसार आता आपण मीठ टाकूया. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकते मी आत्ता सध्या. आणि परत एकदा आपण मिक्स करायचं आहे. आणि आता कुकर लावून घेऊया. कुकरच्या मॅक्झिमम 3 शिट्ट्या तरी झाल्या पाहिजेत. पहिल्या हाय फ्लेमवरती एक घेतल्यानंतर 2 लो फ्लेमवरती करायचे आहेत. आता इथं कुकर उघडून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली चमचमीत मसाला daliya खिचडी तयार झालेली आहे. 3 शिट्ट्यांमध्ये वरून कोथिंबीर करून गार्निश करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त. आणि मला तर थोडीशी पातळ लागते आमच्या घरामध्ये, त्याच्यामुळे मी थोडी पातळ ठेवली आहे. तुम्हाला जर जाड हवी असेल आपल्या भातासारखी तर तुम्ही पाण्याचा वापर कमी करा, पण शक्यतो जेवढं तुम्ही म्हणजे हे केलं ना, थोडं लिक्विड स्वरूपात जर खाल्ली तर अजून छान लागते ही आणि पचायला पण खूप छान असते. त्याच्यामुळे थोडीशी मी पातळच केली आहे. आता ताट वाढून घेते. daliya घेतलेला आहे, चमचमीत कांदा घेतलेला आहे, नाचणीचा पापड आणि आपला सर्वांचा आवडीचा आंबा. चला तर मग या जेवायला. आवडते नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for the watching.